वंदे मातरम. मी आत्ता आहे आपल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाचे एस पी साहेब एस टी झगडे सर, आणि मी आज आलेलो आहे akole तालुक्यातल्या दारूबंदीच्या संदर्भामध्ये. सिन्नर तालुका akole तालुक्याच्या जवळ आहे आणि या तालुक्यामध्ये सिन्नर तालुक्यातले जे देशी दारू दुकानदार आहेत ते akole तालुक्यामध्ये येऊन रात्री तस्करी करतात दारूची आणि सगळ्या पाड्यांवर ते दारू रात्री विक्री करतात. तर ह्या तस्करीसाठी आमचे सन्मित्र आणि एकल महिलांसाठी आणि विधवा महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर काम करणारे सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी सर यांनी त्या संदर्भामध्ये खूप मोठं काम उभारलेलं आहे दारूबंदीच्या संदर्भात. तर या ठाणगावचा प्रश्न जो आहे तो नाशिक जिल्ह्यातला असल्या कारणानं त्यांनी माझ्याकडे मदत मागितली. मी आज एस पी साहेबांना भेटायला आलेलो आहे. एस पी साहेबांना या प्रश्नाच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती होती आणि त्यांनी त्यामध्ये जवळपास चार पाच पावलं पुढे पण घेतलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्याला ठाणगावच्या या दोन दारू दुकानदार लायसन्स धारकांबद्दल तस्करी करतात ते म्हणून आम्ही मी स्वतः सुद्धा अर्ज दिला आहे तुम्हाला, काय सांगाल
ठाणगाव तालुका सिन्नर इथं जे देशी दारू दुकान आहे, तर ते देशी दारू दुकान बुटलेगिंग करत असल्याबाबत किंवा akole तालुक्याच्या आजूबाजूच्या गावांमध्ये अवैधरित्या मद्य पुरवठा करत असल्याबाबत आढळून आल्याने एक वेळी आम्ही त्यांना विसंगती प्रकरण नोंदवलेलं आहे आणि त्याबाबत त्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन सक्त सूचना दिलेल्या आहेत की यापुढे जे शासन नियम आहेत, शासन नियम आणि कायद्यामध्ये शासन नियमामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे तुम्हाला मद्य विक्री करावी लागेल, अन्यथा आपणावरती कठोर कारवाई करण्यात येईल.
सर? या संदर्भामध्ये कठोर कारवाई म्हणजे काय काय केलं जाऊ शकतं? त्यांचं लायसन रद्द होण्यापर्यंतची कारवाई अपेक्षित आहे?
सक्षम प्राधिकारी हे माननीय जिल्हाधिकारी आहेत. आपण त्या अनुषंगाने विसंगती प्रकरण नोंदवतो, त्यांना कारणे दाखवा नोटीस देतो आणि कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर त्यांनी जो खुलासा दिला आहे तो माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जातो.
अच्छा,
त्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी सक्षम प्राधिकारी असल्यामुळे त्याबाबत कोणता निर्णय घ्यायचा तर ते त्याबाबत निर्णय घेतात.
बरं. आणि हा जो गुन्हा आहे तो फौजदारी स्वरूपाचा आहे की दिवाणी स्वरूपाचा आहे?
हा सक्षम प्राधिकारी जिल्हाधिकारी असल्यामुळे सदर प्रकरण हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे सुनावणीसाठी ठेवलं जातं. त्या त्याच्या जी तीव्रता आहे त्यानुसार प्रथमतः त्यांना आपण दंडात्मक कारवाई करतो आणि त्यानंतर मग जिल्हाधिकाऱ्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे ते निर्णय घेतात.
Yes, thank you sir. तू इकडनं धरा, ये पटकन. अरे उभाच धरायचं आहे आणि माझ्याकडे करायचं आहे. तर आता आपण सरांशी बोललेलो आहे आणि मी पहिले असे अधिकारी पाहिले की ज्यांनी मला खुलासेवार सगळी चर्चा केली.
चर्चा करताना कुठल्याही प्रकारची म्हणजे टोलवाटोलवी झालेली नाही माझी, कारण मी खूप क्रिटिसाइज करणारा माणूस आहे सरकारी सक्षम अधिकाऱ्यांना. पण आजचं माझं इथलं जे काही संभाषण आहे ते खूप समाधानकारक झालेलं आहे. आता आपण त्यांच्या कृतीपूर्ण सहभागाची वाट बघूया. हेरंब सरांना माझी विनंती आहे की माझ्या माहितीप्रमाणे मला जे काही समजलं आणि तुम्ही जे काही सांगितलं त्याप्रमाणे मी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या लेटर हेडवर सरांना मी निवेदन दिलेलं आहे. आपण सगळेजण चांगल्यासाठी अपेक्षा करूया आणि धन्यवाद सर. वंदे मातरम.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.